Audio Jungle.
Vanchit Bahujan Aghadi आणि महाविकास आघाडीमध्ये किमान समान कार्यक्रम आणि जागा वाटपाबद्दल सध्या चर्चा सुरू आहेत. आज नांदेड जिल्ह्याच्या दोन्ही जिल्हाध्यक्ष, दोन्ही महानगराध्यक्ष आणि वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांची गेल्या दोन तीन दिवसापासून सातत्यानं बैठक घेऊन नांदेड जिल्ह्यातील पक्षांना असं ठरवलेलं आहे की या वाटाघाटी जे सुरू आहेत त्याच्यामध्ये नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये पूर्ण तयारी नसताना सुद्धा वंचित बहुजन आघाडीला तिसऱ्या क्रमांकाचं मतदान भेटलेलं आहे. गेल्या पाच वर्षामध्ये संघटनेची ताकद वाढलेली आहे. लोकांचे प्रश्न घेऊन विरोधी पक्ष म्हणून वंचित बहुजन आघाडी वारंवार रस्त्यावर उतरलेली आहे आणि ही प्रचंड वाढलेली शक्ती लक्षात घेता आणि अलीकडे नांदेड जिल्ह्यामध्ये बदललेल्या राजकीय घडामोडीच्या आधारावर नांदेड जिल्ह्याच्या मतदारांची, नागरिकांची प्रचंड मागणी आहे की महाविकास आघाडीमध्ये नांदेडची जागा ही वंचित बहुजन आघाडीला सुटली पाहिजे. या आशयाच्या नांदेड जिल्ह्याकडून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने प्रदेशाध्यक्ष आदरणीय रेखाताई ठाकूर आणि त्याची प्रत आदरणीय बाळासाहेब आंबेडकरजींना नांदेड जिल्ह्याच्या पक्षाच्या वतीने पाठवण्यात आलेली आहे की वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीसोबत वाटाघाटी करताना नांदेड लोकसभेची जागा स्वतःकडे सोडून घेतली पाहिजे, कारण वंचित बहुजन आघाडी या जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठा पक्ष असल्यामुळं इतर घटक पक्षांच्या तुलनेमध्ये भाजपला रोखण्याची शक्ती आणि आधार हे केवळ वंचित बहुजन आघाडीमध्ये असल्यामुळं येणाऱ्या काळात भाजपला रोखण्यासाठी महाविकास आघाडीमध्ये नांदेडची जागा वंचित बहुजन आघाडीला सुटली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
Audio Jungle.